नमस्कार, Shraddha's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे शंकरपाळ्या. अगदी बिस्किटासारख्या खुसखुशीत अशा होतात आणि तेलकटही होत नाही. तर चला आपण कृतीला सुरुवात करूया.
शंकरपाळी बनवण्यासाठी मी इथे 0.75 कप पिठी साखर घेतलेली आहे, अर्धा कप मेल्टेड तूप आहे आणि अर्धा कप प्लस 2 टेबलस्पून म्हणजे 2 मोठे चमचे मी उकळलेलं दूध घेतलेलं आहे. आता एका पातेल्यात आपल्याला पिठी साखर, तूप आणि हे उकळलेलं दूध घालून घ्यायचं आहे. हे मी गरम ह्याच्यासाठी घेते आहे की तूप आणि पिठी साखर व्यवस्थित दुधामध्ये मिक्स होतील, हे एकसंध होतील. तुम्ही गॅसवर ठेवूनही, तुम्ही नॉर्मल दूध यूज करूनही मिक्स करू शकता आणि गॅसवर हार्डली 1-2 मिनटं गरम करून घ्या. हे छान मिक्स झालेलं आहे बघा. आपल्याला इथे मी 4 कप मैदा घेतलेला आहे, चाळून घेतलेला आहे आणि चाळूनच घ्या. पाव चमचा मी मीठ घातलेला आहे. गोडाचा पदार्थ करताना कधीही थोडंसं मीठ घाला, गोड पदार्थाची चव अजून वाढते. आता आपण हे जे मिश्रण आहे ते यात थोडं थोडं करून मैद्यात घालणार आहोत आणि घट्ट असा आपल्याला एक गोळा बनवायचा आहे. ते तुम्ही बघितलं असेल, आपण कुठल्याही प्रकारे तूप कडकडीत तापवलेलं नाही आहे किंवा काय, नॉर्मल टेम्परेचरचंच तूप यूज केलं आहे. हे बघा, असा मी फक्त गोळा केलेला आहे पीठ आहे ना, त्या दूध आणि तुपाच्या मिश्रणामध्ये मी फक्त गोळा करत करत आणलेला आहे. आता याला आपण 1 तास रेस्ट करायला ठेवून देऊयात. 1 तास झाल्यानंतर आता आपण शंकरपाळी करायला घेऊयात. त्यासाठी मी या गोळ्याचे 4 भाग केलेले आहेत. तुम्हाला जसे जमेल तसे करा. तर आता त्यातला एक मी गोळा घेतला आणि जस्ट त्याला थोडासा सेट केला, म्हणजे थोडंसं प्रेस करून करून एकत्र आणलं सगळं पीठ, जेणेकरून व्यवस्थित लाटता येईल आणि याला क्रॅक्स जातील त्याचं टेन्शन घेऊ नका. आपण ते कट करणार आहोत आणि नंतरूनही त्याचा यूज करणार आहोत. हे अशा प्रकारे मी पोळी लाटून घेतलेली आहे आणि आता हे जी फोल्डिंग करत आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असं फोल्ड करायचं आहे. ही प्रोसेस केल्यानंतर आपल्या शंकरपाळीला खूप साऱ्या लेयर्स सुटतात आणि ही शंकरपाळी अजिबात तेलात विरघळत नाही. परफेक्ट प्रमाण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता असं फोल्ड केल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा लाटून घ्यायचं आहे आणि मी तुम्हाला त्याचा थिकनेस किती ठेवला हेही दाखवते आहे. आता बघा, थोड्याशा कडा अशा क्रॅक गेलेल्या होत्या म्हणून मी काढते आहे आणि तुम्हाला त्याचा थिकनेस दाखवते. हे बघा, एवढी अशी थिक ठेवलेली आहे. आता तुम्हाला हव्या तेवढ्या आकारात तुम्ही मोठा तुम्हाला आकार ठेवायचा आहे त्या आकारात तुम्ही याला कापून घेऊयात, कट करून घेऊयात कुकी कटरच्या साहाय्याने. बघा त्याला किती छान अशा लेअर आलेल्या आहेत. मी हे करत असतानाच तेल तापायला ठेवलं होतं. आता आपण यात गोळी घालून बघूया. बघा ती वरही येते आणि करपलीही नाही आहे. आपलं तेल छान तापलेलं आहे. गॅस लोच ठेवलेला आहे मी आणि यात आपण ज्या बनवलेल्या शंकरपाळ्या आहेत त्या घालून घ्यायच्या. आणि जेव्हा याचा जो फोम आहे तो थोडा थोडा कमी होत आला की आपण मग याला थोडंसं हलवणार आहोत. त्याच्या आधी हलवू नका कारण की त्या मऊ असतात. हे बघा आपल्या शंकरपाळ्या तळायला सुरुवात झालेली आहे आणि लेअरही सुटायला सुरुवात झालेली आहे. या लाईट गोल्डन ब्राऊन होस्तोपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. खूप जास्त गोल्डन करू नका कारण की त्या जशा आपण ह्या गरम असतात ना तर मग ते तेलात अजून भाजल्या जातात आणि कलर डार्क होईल. हे बघा अशाच प्रकारे मी हा कलर येईस तोपर्यंत तळल्या आहेत छानपैकी आणि काढून घेते. आता मी तुम्हाला दाखवते जेव्हा आपण शंकरपाळी लाटली आणि शंकरपाळी तळली, ऑलमोस्ट डबल ते ट्रिपल त्याची साईज झालेली आहे. बघा एक शंकरपाळी तुम्हाला तोडून दाखवते. दोन बोटातच आपली तुटते बघा आणि कुठल्याही प्रकारे ती अशी तेलकट झालेली नाही, तोंडात टाकताच विरघळेल अशी झालेली आहे.
चला तर आपल्या खुसखुशीत आणि कमी तेल खाणाऱ्या अशा शंकरपाळ्या रेडी आहेत. तुम्ही नक्की ट्राय करा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. कशा झाल्या? नक्की.